नमस्कार सर्वांना. तर हे बघा आज काय काय आहे मस्त छान खायला.
अयो, ह्यात मिरच्याची.
आणि हे पण आले घरी जेवायला.
ह्यात मिरची बी असती होय.
तर ह्यांनी येताना
दिदे?
हे मिरचीचं हे नका खाऊ, हे बघा, हे टमाट्याचं हे
त्यांना सांगितलं बर्गर घेऊन या म्हणून. त्यांनी बर्गर आणला आणि ह्यात आहे पिझ्झा.
मिरच्या कशाला देतात ती?
खायला.
तर जेवायला सगळे बसले, तुम्ही पण या जेवायला मस्तपैकी.
मिरची खायची ह्याच्यात ह्यात टाकून
हा, काय काय आवडतं.
आणि आज मी बनवल्या होत्या मासवड्या तर छान अशा बघा.
एवढं कसं तोंडात घालायचं आता?
तर बारीक माझ्याकडून झाल्या, थोड्या मोठ्या ठेवायला पाहिजे होत्या, पण पहिल्यांदाच बनवल्या होत्या मी
तोंडात थोडं थोडं खायचं हो का असं.
हम्म?
मासवडी. आणि रस्सा इथं आहे असं मस्तपैकी, कढईत पण आहे, तिथं दूध आहे आणि वर दूध आहे.
हो का, ह्यानं टाकलं. हो का, असं असतं.
आणि हे शिल्लक राहिलं हे मसाला, तर हे पुन्हा कधी पण यूज करता येते आपल्याला, त्यामुळं ठेवले ते थोडंसं.
अरे हे घरी बनवू की आपण. होय.
अहो, काय हो तुमचं बर्गर खाल्लाय का नाही तुम्ही कधी?
दोन पाव आणलं, काकडी, कांदा,
हा.
बनवा येत आपल्याला घरी.
टोमॅटो हे असलंच घातलं ह्याच्यात.
असलं काय बर्गर बनवायला येतं का आपल्याला?
एक हे बघ हे बघ.
चीजचा बर्गर आहे, मला हा बर्गर खूप आवडतो.
अरे हे काय भजी काय हे हो? गोल काय आहे हे दिदी?
कांदा आहे कांदा,
काकडी न कांदा न ह्यो ह्यो वरचा भजी आहे काय?
अगं मम्मी ती
कांदा बटाट ते घातलेलं असतं त्याच्यात.
ह्यो ह्यो
हा, येड्यागत नका करू.
अरे मग ही 85 रुपये त्यांना देण्यापेक्षा
85ला नाही महाग लावला तुम्हाला त्यांनी, 50ला होता पण आता रेट वाढला असेल. तर ह्या माझा आहे आणि ते पिझ्झा खाऊन बघू आता काय काय खाऊ कळा नाही.
अगं पिझ्झा नाही ग, तो बर्गर आहे.
हे काय आहे ग?
ह्या पिझ्झा.
हा,
तू ह्याला बर्गर म्हणती आणि ह्याला पिझ्झा.
बर्गर कधी खाल्लाय? आत्ताच खाल्लाय.
मग काय
कशी खायवर पडलेत पटा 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 पटा.
आपल्याला नको आपल्या इंग्लिश आयटम खायला, भाकरीन भाजी द्या.
का खा दिली की तुम्हाला मग असं खा.
हा हे दे तिकडं, तुम्हाला कोणाला खायचे देईल का? ते काय खावं लावत असलं पाव. माणूस भाकरी भाजी खाल्ल्याने चांगला राहतो. आठवड्यातून दोन चार वेळा तरी.
बरं सांगा बरं, वडी कशी झाली
कुणाची
माझी?
म्हणजे
मासवडी कशी झाली?
ही वय
हम्म.
ही बेसनवडी
हां हां. हम्म.
चांगली झाली.
तर या तुम्ही पण जेवायला. दिदा काय मग?
लय दाखवू नको मला.